छोटू शेठ नमस्कार.
हो नमस्कार.
दादा, आज घोडेगाव बाजारात किती कारवडी आणल्या होत्या आपण?
25 गाडी होते.
25 कालवडी होत्या का?
हा हा.
साधारण काय वयाच्या कारवडी असतात आपल्याकडं?
या सगळ्या 1.5 वर्ष, 1.75, 2 वर्षाचे ह्या मापाचे.
दीड 2 वर्षाच्या लागवडीच्या मापाच्या आपल्याकडं पूर्ण मला लागवडीच्या मापाचा असतो.
हा हा हा. सगळ्या लागवडी, सगळ्या आदत बच्चे. हा, सगळ्या लागवडी.
हा, किती किती दिले आज?
हा. आज 15-16 दिल्या पाहिजे. हा
15-16 कारवडी दिले आज. पहा मित्रांनो कारवडी आता या राहिले का?
हा, हे राहिलं.
प्युअर सिमेंटचे बच्चे भेटतील आपल्याकडे.
हा, ओरिजिनल.
ओरिजिनल ऑस्टन क्वालिटीच्या,
हा,
प्युअर सिमेंट.
प्युअर एकच नंबर क्वालिटीचे बघा.
सगळे आदत दोन दात बच्चे.
हे गाभण आहे 3-3 महिन्याचे.
गाभण आदत गाभण आहे, 2-2 3-3 महिन्याच्या.
हा, आदत गाभण आहे. हा, दोन दोन तीन तीन.
आता ही समोरची कारवड हिची काय किंमत होईल?
तिथे सांगायला 70,000 रुपये.
70,000 रुपये. काय एवढी किंमत का बरं हो?
तर आदत बच्चा आहे, कोणत्या साईड डोक्यात मागे पाहा ना असं कार्ड पहा.
कारवड एकदम मोठ्या मापाची आहे. पहा मित्रांनो हाईट पहा तिची, आपल्या डोक्याला हाईट लागते,
आदत आहे अजून. पहा.
पूर्ण आपल्या हाईटला हाईट लागते का नाही?
हा हा हा.
70,000 रुपये किंमत आहे. 2 महिन्याची लावेल आहे का?
नाही नाही, 4 महिन्याचे तपासून.
4 महिन्याची तपासून आहे. 4 महिन्याची तपासून कारवड आहे, 70,000 रुपये किंमत आहे. पहा मित्रांनो कारवड एकच नंबर क्वालिटीची कारवड आहे, 70,000 रुपये किंमत आहे. हा हा, तिचे फायनल द्या घ्यायचे काय होईल भाऊ?
ते होईल कमी आता 60-65 60.
60-65 पर्यंत.
60 पर्यंत.
आता ही समोरची
ही समोरची 3 महिन्याची.
किती महिन्याची?
3 महिने, दाताला दोन आहे.
3 महिन्याची तपासून, दाताला 2 आहे.
हा, दाताला दोन आहे.
3 महिन्याची तपासून कारवड आहे, 3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. दादा हिची काय किंमत आहे?
तिचे सांगा 60,000 आहे.
सांगायला 60,000 रुपये.
हा, पहा सोडून पहा का जोडायचं.
सांगायला 60,000 रुपये किंमत आहे मित्रांनो.
यावर बसलं होईल मागं.
दादा या पहिल्या त्याला किती दूध देऊ शकता? यांची क्षमता काय?
या 20-20, 22-22 लिटर दूध देतात.
20-20 22-22. आपल्याच भागातला माल आहे का?
आपल्याच भागातला, खेड्यापाड्यातला.
खेड्यापाड्याचा माल आहे.
हा,
हिचे द्या घ्यायचे काय होतील भाऊ?
ते 50-55 पर्यंत होईल.
50-55 पर्यंत होऊन जाईल.
हा,
आता हे समोरचा बच्चा
ही खाली.
खाली आहे का?
हा, पिशवी चेक करून भेटेल तुम्हाला.
पिशवी चेक करून एकदम क्लिअर आहे का?
हा हा, एकदम.
पहा मित्रांनो पिशवी चेक करून एकदम क्लिअर, एकच नंबर क्वालिटीची वासरी आहे. पहा मित्रांनो कारवड एकच नंबर आहे, क्वालिटी पहा.
हा, इथं पलीकडून पलीकडे. हे आदत बच्चे आहे.
हे बी आदत बच्चे आहे का?
हे खाली.
खाली आहे का?
हा, हा, लागवडीसाठी आदत आहे.
लागवडीसाठी आता किती लगेच लागवडीला आहे का या?
हा, 2-2, 3-3 महिने येतील ना.
1 2 2 3 3 महिने लागतील अशा कारवडी या. दादा या समोरच्या कारवडीचे काय होईल?
ते सांगायला 35,000.
सांगायला 35,000 रुपये. काय होईल द्या घ्यायचे होईचे?
द्यायला 30,000 देऊ आपण.
30,000ला.
हा,
किती महिन्यांनी लागली आता?
आता 3 महिने देईल लागवडी. 2-3 महिने.
3 महिन्यांनी लागवडीला येईल.
हा
1 वर्षाची असेल का आता?
हा, एक एक सव्वा दीड वर्ष जास्त.
1.5 वर्षाची असेल आता. आपल्याकडे किती हजारापासून कारवडी मिळतील याच्या?
आपल्याकडं 30,000पासून तर मग 60,000 पर्यंत काढून द्या.
30 हजारापासून 60 हजारापासून.
हा, हा.
कोणाला 20-25 हजारात कारवड लागत असेल तर मिळेल का?
भेटेल ना, भेटेल ना.
हा, मिळेल का?
हा, मिळेल ना.
असे 2 महिन्याने 1 महिन्याने लागवडीला येईल अशी भेटेल ना?
हा हा, भेटेल ना, भेटेल ना.
एकच नंबर कारवड आहे. दादा, ही पलीकडची समोरची
सगळ्या लागवडीची खाली.
हिची काय सांगताय?
तिच्या सांगायला 40,000.
40,000 रुपये.
हा
वासरी पहा मित्रांनो, एकच नंबर आहे. पहा मित्रांनो, कारवड आहे एकच नंबर क्वालिटीची. दादा, हिचे काय होईल द्या घ्यायचे?
हा, तिचे सांगायला 45 आहेत, द्यायला 40,000.
द्यायला 40,000 रुपयाला द्यायची आहे. पिशवी चेक करून या.
पिशवी चेक करू. आदत.
आदात आहे का?
हा,
पहा मित्रांनो, आदात बच्चा आहे, आपल्याच भागातला माल आहे, एकच नंबर क्वालिटी पहा मित्रांनो. दादा, पलीकडची मधली?
ती खाली नाही, दोन दाती. कोणती ही का? ही आदतच आहे.
हा, ही पण आदातच आहे. हिचे काय सांगताय?
तिचे 45 सांगायला.
45,000 रुपये. ही आता 1 महिन्याने लागेल का?
हा, ही 2-3 महिने नेऊन लागलो.
2-3 महिन्याने लागवडीला. आणि ही लगेच हिटू आहे. हा,
हा, लगेच येतो, लगेच भरायला आहे. दोन दाती.
ही 2 दात आहे का? हिची काय किंमत आहे?
तिचे सांगायला 55 आहे.
सांगायला 55 आहे,
हा, 40-45 पर्यंत देऊ आपण.
40-45 हजारापर्यंत होऊन जाईल.
देऊ देऊ.
दावणीला किती होते आज?
25,000.
25 होत्या का?
हा
आता या राहिले 5-6.
हा, 7 1.
हा, 7 आहे का? बघू शकता. हा आपला दर आपल्याला किती माल असतो आपल्याकडे?
आपल्या 20-25 20-25 करावं असतं.
20-25 कारवडी असतात आपल्याकडे.
हा हा, सगळ्या क्वालिटीच्या क्वालिटी.
दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा भाऊ.
फोटो वायरागर 8265026304.
बघू शकता मित्रांनो, घोडेगाव बाजारामध्ये अशा खात्रीशीर क्वालिटीचे HF kalwadi जर आपल्याला घ्यायच्या असेल तर छोटू शेट्यांना संपर्क करू शकता मित्रांनो. घोडेगाव बाजारामध्ये तुम्हाला अशा खात्रीशीर कारवडी यांच्याकडे मिळून जातील मित्रांनो. बघू शकता, एकच नंबर क्वालिटीचे आहे. पहा मित्रांनो, कालवडी बघा, एक नंबर जातीवंत कारवडी घ्यायची असेल तर छोटू शेट यांना संपर्क करू शकता. 20 हजारापासून तर 50-50 हजारपर्यंत, 60 हजारपर्यंत कारवड मिळेल आपल्याकडे.
हा हा, सगळे आदत क्वालिटीचे
सगळे आदत क्वालिटीचे. हा, आता रेट कसा आहे सध्या? स्थिर आहे का
आहे. थोडे सध्या घ्यायलाच आहे, सध्या स्थिरच.
घ्यायलाच आहे?
हा
10-5 हजारांनी स्वस्त आहे आता.
हा, 10-5 हजार सध्या स्वस्त आहे घ्यायला.
बघू शकता मित्रांनो,
इकडे ना इकडे ते मध्ये जरा खाली पहा.
दाताला आदात बच्चा आहे. हा, पहा मित्रांनो बच्चा.
हा, आदत आदत.
हिची काय आहे किंमत?
तिच्या सांगायला 35,000.
सांगायला 35,000 आहे. बघू शकता, 35,000 रुपयाची कारवड आहे. घ्यायची असेल तर भाऊ संपर्क करा मित्रांनो.